आज आपण बनवतोय मस्त कुरकुरीत असा मुरमुऱ्याचा चिवडा. तर इथे मी मुरमुऱ्याचं पाकिट घेतलेलं आहे आणि स्वच्छ करून घेतलेलं आहे ते. आणि इथं पपडी घेतलेली आहे एक प्लेट भरून आणि पपडी तळून घेतलेली आहे. डाळवं पण आहे थोडंसं, खोबरं आणि शेंगदाणे हे पण चांगले तळून घेतलेले आहेत. इथं आपण कढईत तेल ठेवलेलं आहे आणि बारीक लसूण मी वाटून घेतलेला आहे थोडासा, कारण लसणात थोडीशी छान चव लागते मस्त अशी. आणि थोडासा लाल करून थोडं साईडला घेतला, कारण मिरच्या पण तळायच्या होत्या आपल्याला. सर्व आपल्याला मिक्स करायचं चांगलं. कढीपत्ता भरपूर घ्यायचा, कढीपत्ता मिरची सगळं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला चांगलं तळून घ्यायचं. थोडंसं लाल मिरची पावडर, हळद, मीठ असं टाकून चांगलं मिक्स करायचे. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची, ती पण चांगली अजून कुरकुरीत होऊ द्यायची, कारण नरम काहीच नाही राहिलं पाहिजे याच्यात. त्यानंतर जे मसाला आपण वाटून तळून घेतलेला होता ते पण त्याच्यात टाकायचं आहे. आणि सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मुरमुऱ्यामध्ये तर हे कढईमध्ये नाही टाकता येत, म्हणून मी हे सगळं मिक्स करून आपल्या टोपामध्ये जे मुरमुरे घेतले होते त्याच्यातच आपल्याला मिक्स करायचं सगळं टाकून. आणि गरम गरम असतानाच करायचं, तेव्हाच ते चांगलं मिक्स होते. तर आपला कुरकुरीत असा चिवडा चांगला तयार झालेला आहे बघा. असा डब्यात भरून ठेवा आणि जेव्हा भूक लागेल तुम्हाला तेव्हा तुम्ही खाऊ शकता. तर थोडेसे मुरमुरे घेऊन मी कढईत टाकलेले आहे, त्याला तेल होतं म्हणून, आणि थोडंसं मीठ पण असते त्याला खाली, त्याच्यामुळे मी ते सगळं मिक्स करून घेत आहे आता. तर अप्रतिम असा आपला चिवडा झालेला आहे मस्त कुरकुरीत. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर नक्की करा. Bye bye.